शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, माझ्या पाठीमागे आपण बघत असाल भरपूर आभाळ आलेला आहे आणि आजच्या दिवशी महाराष्ट्रभरामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कसा पाऊस पडणार, कोणकोणत्या जिल्ह्याला त्या ठिकाणी ऑरेंज अलर्ट आणि येलो अलर्ट आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, ऑरेंज अलर्ट असलेले जिल्हे बुलढाणा, यवतमाळ, चंद्रपूर, जास्त काळजी घेण्याची गरज आहे. येलो अलर्ट असलेले जिल्हे ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, बीड, धाराशिव, लातूर, अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये विजांसहित, विजांच्या कडकडाटासहित पावसाची शक्यता आहे. तर हे जिल्हे येलो अलर्टमध्ये आहे. चला मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. अशाच प्रत्येक दिवशीच्या अपडेटसाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा, फॉलो करा.